नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासोबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पुणे शहर अध्यक्ष अशोका जगताप आपल्यासोबत जोडलेले आहेत. पुणे शहरामध्ये काम करत असताना अनेक पुणे शहरातील प्रश्नांवर त्यांनी काम केलेलं आहे. महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न असू द्या, युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न असू द्या, व्यसनाधीनतेचा प्रश्न असू द्या, अनेक प्रश्नांवर त्यांनी काम केलेलं आहे. तसेच संविधान वाचवा या विषयांवर पण त्यांनी प्रमुख काम केलेलं आहे. आज पुणे शहरामध्ये लोकसभेची निवडणूक महाराष्ट्रामध्ये होत असताना पुणे शहरातून लोकसभेचे उमेदवार म्हणून ते उद्या आपला फॉर्म भरणार आहेत. तर त्यांच्या प्रमुख कोणत्या विषयांवर ते काम करत आहेत आणि जाणून घेऊ आपण त्यांच्याकडनं. सर, आज लोकसभेची उमेदवारी आपण अर्ज भरत असताना कोणकोणते विषय घेऊन आपण आज फॉर्म भरणार आहेत?
जय शिवराय, जय लहुजी, जय भीम. मी Ashoka Jagtap, Republican Party of India Pune शहराचा अध्यक्ष आहे व 206 पुणे लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार मला Republican Party of India Ambedkar या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे व सचिव मोहनलाल पाटील साहेब यांनी घोषित केलेला आहे. मी पुणे शहरातून ही निवडणूक लढवीत असताना पुणे शहरात प्रामुख्याने काही गंभीर प्रश्न आहेत, त्या प्रश्नाबद्दल बोलेल. माझ्या मते आता जी देशातली परिस्थिती आहे, अत्यंत वाईट परिस्थिती आहे. आता जर देशात विविध ठिकाणी पाहिलं तर महिलाची सुरक्षा धोक्यामध्ये आहे. काही ठिकाणी महिलांना नग्न करून त्यांचे धिंड काढण्यात आलेले आहेत. पुण्यासारख्या ठिकाणी कोयत्याचा वापर करून मुलींवरती जीवघेणा हल्ला करण्यात आलेला आहे. पुणे शहराचा विचार जर केला तर पुणे शहर हे पेन्शनरांचं शहर अशी जी ओळख होती, पुणे शहर हे जे विद्याचं माहेरघर अशी ओळख होती, त्या पुणे शहराच्या प्रदूषणाची धोक्याची पातळी महाराष्ट्रामध्ये सर्वात उंच झालेली आहे. त्यामुळे घराघरामध्ये पेशंट, रुग्ण तयार व्हायला लागलेले आहे. असं नागरिकांचं जीवन धोक्यात आलेलं आहे, आरोग्य धोक्यात आलेलं आहे. दुसरी गोष्ट, या पुणे शहरामध्ये व्यसन आणि गुन्हेगारी इतक्या झपाट्याने वाढते आहे की त्याला काही आळा बसेल की नाही असा गंभीर प्रश्न आम्हा लोकांसमोर पडतोय. आज जर तुम्ही झोपडपट्ट्यामध्ये जा, उच्चभ्रू समाजामध्ये जा, सोसायट्यांमध्ये जा, मध्यमवर्गीयांमध्ये जा, परंतु व्यसन कुणाचाही पिछा सोडलेलं दिसत नाही. अनेक युवक आज व्यसनामुळे मृत्युमुखी पडलेले आहेत. 30-35 वर्षाच्या विधवा महिला आपल्याला प्रत्येक एरियामध्ये पाहायला मिळतील. जे युवक आहेत ते निकामी होत चाललेले आहेत. त्यांच्या मनातली समाजाप्रती असलेली निष्ठा, देशाप्रती असलेली भक्ती ती नष्ट होत चाललेली आहे, लुप्त होत चाललेली आहे. हा अत्यंत गंभीर बाब आमच्यासमोर आलेली आहे. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, फर्स्ट नेशन मला देश प्रथम आहे आणि हे देश जर अबाधित असेल, या देशाचं संविधान जर अबाधित असेल तर देशातली जनता, देशातले नागरिक अबाधित राहतील. म्हणून संविधानाच्या सन्मानामध्ये Republican Party of India Ambedkar राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे हे मैदानात उतरलेले आहेत आणि म्हणूनच आम्ही 32 ठिकाणी लोकसभेचे उमेदवार देऊ केलेले आहेत. वास्तविक पाहता आमचे जे राष्ट्रीय नेते आहेत दीपकभाऊ निकाळजे, महासचिव मोहनलाल पाटील साहेब व महाराष्ट्राची व राष्ट्राची जी पदाधिकारी आहेत या लोकांचं प्रामाणिक मत असं आहे की या जे जातीवादी पार्टी आहे, जे संविधान संपवायला निघालेले आहेत, ज्यांच्या राज्यामध्ये, ज्यांच्या सत्ता काळामध्ये महिला सुरक्षित नाही, महिलांचं सोडा, विद्यार्थ्यांची शिष्यवृत्तीसुद्धा सुरक्षित नाही, अशा लोकांना जर पुन्हा सत्तेमध्ये आपण स्थान दिलं तर येत्या काळामध्ये देशातल्या प्रत्येक नागरिकाच्या घरामध्ये आतंकवाद कधी पोहोचेल, व्यसन कधी पोहोचेल, एखादी ED सारखी, एखादी CBI सारखी यंत्रणा कधी पोहोचेल आणि त्या घराला, त्या कुटुंबाला, त्या व्यक्तीला कधी उद्ध्वस्त करून टाकेल याचा काहीच अंदाज सांगता येत नाही. म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांनी आम्ही ठरवलेलं आहे की आपण आपला उमेदवार या निवडणुकीमध्ये उतरवायचा आहे आणि जे लोक संविधानिक मार्गाने काम करू इच्छितात, जे लोक महापुरुषाच्या विचारधारेवर काम करू इच्छितात, या लोकांसाठी एक सक्षम पर्याय आम्हाला या RPIच्या माध्यमातून द्यायचा आहे आणि म्हणून आम्ही हे उमेदवार उभे केलेले आहे. पुणे शहराचे जे प्रमुख 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, या विधानसभा मतदारसंघामध्ये मल्टी स्पेशालिटी हा जो प्रकार आहे, असे 6 हॉस्पिटल, स्पेशालिटी असलेले हॉस्पिटल या 6 मतदारसंघामध्ये आपण पुणे महानगरपालिका, राज्य शासन व केंद्र शासनाच्या माध्यमातून उभे करून आपली यंत्रणा राबवून प्रत्येक नागरिकाला अगदी खोकल्यापासून तर सर्जरीपर्यंतचे सर्व उपचार मोफत देण्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा मानस आहे. प्रदूषणमुक्त शहर करण्यासाठी आम्ही पुण्यामध्ये ऑक्सिजन निर्मिती करणारे यंत्र लावायचं प्रस्ताव महानगरपालिकेसमोर मांडलेला आहे, राज्य सरकारसमोर मांडलेला आहे, तोही आमचा प्रस्ताव विचाराधीन आहे. आता आपण पाहतोय वीज देणं हे सरकारचं कर्तव्य आहे, परंतु झोपडपट्टी एरियामध्ये 35 ते 40% लोकांचे वीज कनेक्शन तोडलेले आढळून येतील. आपण राज्य शासनाला आम्ही पाठपुरावा करणार आहोत की आपण ज्या ज्या लोकांचे वीज बिल वाढलेले आहेत, 2000पासून अगदी लाख लाख रुपये वीज बिल आलेलं आहे, चुकीने काही लोकांचं आलेलं आहे, वापराने काही लोकांचं आलेलं आहे, हे वीज बिल संपूर्णपणे माफ करून त्या लोकांचं रिकनेक्शन करून पुन्हा नव्याने बिल देण्याची आम्ही त्यांना आमची मागणी केलेली आहे. तसेच ट्रान्सपोर्टवर आमचं जास्त भर आहे. आता आपल्या पुण्यामध्ये सुदैवाने मेट्रो चालू झालेली आहे, परंतु PMT ही जी सुविधा आहे, ही सुविधा लोकांपर्यंत पोहोचून PMTच्या माध्यमातून लोकांना चांगली सुविधा देऊन अगदी कमी दरामध्ये चांगली सेवा कशी देता येईल यावर आम्ही भर देणार आहोत. दुसरी गोष्ट, रस्त्याच्या बाबतीत जर विचार केला तर आता पाऊस चालू होईल, पुण्यातले रस्ते अत्यंत खराब झालेले आहेत, त्यामुळे रस्त्याची अत्याधुनिक यंत्रणा, अत्याधुनिक टेक्नॉलॉजीचा अवलंब करून रस्ते कसे चांगले बनवता येतील, कमी खर्चात जास्त काळ टिकणारे रस्ते कसे बनवता येतील यावर आम्ही भर देणार आहोत. आणि ट्रॅफिकसाठी आम्ही काही एक्सपर्ट लोक बोलवणार आहोत आणि त्यांच्या माध्यमातून त्यांचा सल्ला घेऊन आम्ही ट्रॅफिक नियंत्रण करण्यामध्ये प्रयत्न करणार आहोत.
सर, आज आपण बघतो बरेच पक्ष आपापल्या कामाची पद्धत सांगत असतात, पण आज पुणे शहराच्या ज्या दृष्टीने आपण बघतो गुन्हेगारी, व्यसनाधीनता वाढत चाललेली आहे. तर आज एकीकडे आपण हे बघत असताना आपण दुसरी पण बाजू बघितली पाहिजे की मुलांना खेळण्यासाठी ग्राउंड नाही, कुठे मैदान राहिलेले नाहीत, तर त्या बाबतीमध्ये आपल्याला काय करता येईल?
आम्ही पुणे शहरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये व्यसनमुक्त समाज, गुन्हेगारीमुक्त समाज हे अभियान सुरू केलेलं आहे. आता या अभियानाला अत्यल्प प्रतिसाद मिळत आहे. लोकांना वाटतंय आम्हाला दारू सोडायची आहे, आम्हाला गुन्हेगारी सोडायची, पण तशी पर्याय व्यवस्था आपल्याकडे अजून उपलब्ध झालेली नाही. कायद्याच्या काही त्याला बंधन आहे. परंतु हे करत असताना मी जर एखाद्या व्यक्तीला सांगितलं की तू व्यसन सोड, तर त्याच वेळेला जसं आम्ही लहान बालपणी आम्हाला खेळण्यासाठी कबड्डीसाठी मैदान होतं, आम्ही इथं खो खो खेळायचो, आम्ही इथं कुस्त्या खेळायला जायचो किंवा क्रिकेट खेळायचो, तर तसं पुणे शहरामध्ये जेव्हा एखादा बालक आपला वयामध्ये यायला सुरुवात होतो आणि त्याला ह्या बेसिक सुविधा लागतात, त्या सुविधा नसल्यामुळे मुलांचा जो कल आहे तो मोबाईलकडे वळलेला आहे. मुलं एकलकोंडी झालेले आहेत. म्हणून याचा कारण हे असं आहे की पुण्यामध्ये एकंदरीत जेवढे काही खेळाचे प्लेग्राऊंड होते ते प्लेग्राऊंड काही स्वार्थी राजकारण्यांनी स्वार्थापोटी हडप करून त्या ठिकाणी मोठे इमारती उभा केलेल्या आहेत आणि पर्यायाने जे विद्यार्थी आहेत, युवक आहेत, युवती आहेत, यांच्या खेळाचा मूलभूत अधिकार त्यांनी हिरावून घेतलेला आहे. त्यामुळं जास्तीत जास्त ठिकाणी मुलांसाठी खेळण्याचे मैदान कसे उपलब्ध करून देता येतील, स्विमिंग पूलचं व्यवस्था कशी करून देता येईल यावरती आम्ही भर देणार आहोत.
सर, पुणे शहरामध्ये जे नद्या आहेत, नाले आहेत, आज आपण त्यांच्याकडे बघत असताना जे नाले आहेत त्या नाल्यांवरती बऱ्याच राजकीय लोकांनी किंवा तिथल्या स्थानिक लोकांनी त्याच्यावर अतिक्रमण केलेलं दिसतंय. आणि नद्यांकडे आपण बघतो, नद्यांच्या जागावर पण अतिक्रमण होत आहे, नद्यांचं नाल्यामध्ये रूपांतर होत आहे आणि नाले कुठेतरी गटाराच्या मध्ये रूपांतरित होताना आपल्याला चित्र दिसत आहे. तर त्या बाबतीमध्ये आपल्याला काय करता येईल?
बेसिकली माणूस हा त्याचा स्वधर्म विसरून गेलेला आहे. माणसाची जी वसाहत तयार होते ती वसाहत नदीच्या बाजूला तयार होते. पहिली नदी तयार असते आणि त्याच्या बाजूला आपली वसाहत तयार होते. ही माणसाची रचना आहे, सामाजिक रचना आहे. परंतु ज्याला आपण आपली माता म्हणतो आणि ज्याच्यावरती आपण आपलं गाव, आपली शेती, आपलं घर आणि घरातलं पिण्याचं पाणी आपण पूर्वी वापरायचो, ते मुख्य स्तोत्र म्हणजे नदी. आणि ही नदीच आज आपण इतकी प्रदूषित करून टाकलेली आहे की त्या नदीमध्ये पाण्याच्या ऐवजी, अमृताच्या ऐवजी तर विष यायला लागलेलं आहे. तिथले मासे मरून पडत चाललेले आहेत. आणि राज्यकर्ते लोक, इथले ज्या लोकांना व्हिजन नाही आहे असे लोक फक्त पैसे कमवण्यासाठी हजारो कोटीचं बजेट टाकून त्या नद्याचे कमी रुंदी कमी कमी करत अनैसर्गिक तो नैसर्गिक जो त्याचा प्रवाह आहे तो त्याला कमी कमी करत अनैसर्गिकरित्या त्याला नाल्यामध्ये रूपांतर करीत आहेत. ही बाब अत्यंत खेदाची असून याबद्दल आम्ही लवकरच पोल्युशन बोर्डाला किंवा या ज्या यंत्रणा आहेत, सक्षम यंत्रणा, यांच्याकडे याचा पाठपुरावा करणार आहोत.
आपण महिलांच्या सुरक्षिततेचं जे आता आपण मान्य केली की महिला पुण्यामध्ये महिलांवरती अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे, कुठेतरी गुन्हेगार लोक कुठेतरी कोयत्याने पण महिलांवर वार करत आहेत. पण आपण जर या एक ही बाजू आपण एक बाजू बघितली, पण दुसरीकडे आपण बघतो की शाळा आहेत, कॉलेज आहेत, तर ते शाळा आणि कॉलेजांमध्ये महिलांना संरक्षणाचे धडे देणं गरजेचं आहे. कराटे असू द्या किंवा बॉक्सिंग असू द्या, असे धडे देणं गरजेचे आहे सर.
आता महानगरपालिकेच्या वतीने महिलांच्या स्वरक्षणासाठी कराटेचे प्रशिक्षण शिबिर त्यांनी चालू केले होते, परंतु तो किती इफेक्टिव्ह आहे, त्याचा किती परिणाम झाला याची आम्हाला कल्पना नाही. आपल्या महिलांना, आपल्या मुलींना जे धडे द्यायचे आहेत ते आपण घरातून द्यायला सुरुवात केली पाहिजे. आणि जे पारंपरिक रीतीने आपण मुलांना घडवायचो, मुलींना घडवायचो, या पारंपरिक रीतीलाच इथल्या प्रशासनाने मदत करून, प्रशासनाने सहकार्य करून पारंपरिक पद्धतीने ह्या गोष्टी घडल्या पाहिजेत. ते मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या भक्कम घडल्या पाहिजेत.
तर याकडे राजकीय, स्थानिक राजकीय पक्ष, सत्ताधारी पक्ष असू द्या किंवा महानगरपालिका असू द्या किंवा विरोधी पक्ष याकडे दुर्लक्ष करताना दिसतंय सर.
वास्तविक पाहता आज विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी पक्ष असतो, दोघंही एका माळाचे मणी आहेत. आज जे सत्ताधारी आहेत ते एकेकाळी विरोधी होते आणि आज जे विरोधी आहेत ते एकेकाळी सत्ताधारी होते. या लोकांच्या चुकामुळेच ह्या सगळ्या घटना घडत आहेत. या सर्व लोकांना आपली खुर्ची, आपला पक्ष, आपला फंड आणि आपला विदेशामध्ये ठेवलेली ठेव याच्यावरती या लोकांचा भर आहे. या लोकांना जनतेचं काहीही देणं घेणं नाही, म्हणून आज ही परिस्थिती आपल्या शहरामध्ये आलेली आहे आणि देशामध्ये आलेली आहे. याला हे सत्ताधारी आणि विरोधक हे दोन्ही कारणीभूत आहेत असं माझं प्रामाणिक मत आहे.
जर आपल्याला आपलं आरोग्य, शिक्षण आणि सुरक्षा जर आपल्याला आपल्या कंट्रोलमध्ये आपल्याला या सुविधा जर घ्यायच्या असेल तर आपल्याला जो मतदानाचा जो अधिकार दिलेला आहे बाबासाहेब आंबेडकरांनी, तर त्या मतदानाचा योग्य वापर करून आपण सत्ता धारण करणं या सगळ्या सुविधा मिळवून घेऊ शकतो सर. त्यासाठी काय आवाहन करू इच्छिता?
आपण जर पाहिलं तर दिल्लीसारख्या ठिकाणी आपच्या माध्यमातून किंवा तेलंगणा ठिकाणी BRSच्या माध्यमातून सत्ता परिवर्तन झालेलं आहे. म्हणजे आपल्या मनामध्ये लोकांच्या चर्चेमध्ये जी भीती निर्माण झालेली आहे एखाद्या विशिष्ट पक्षाच्या बाबतीत, ती का तिथं नाही दिसली आपल्याला? आपमध्ये सर्व सुशिक्षित लोक एकत्र आले, त्या लोकांनी कॅम्पेनिंग केलं, नागरिकांना पण कळालं आपलं काय चुकलं आणि काय बरोबर आहे याची ज्यावेळेला त्याला जाणीव झाली त्यावेळेला आपमध्ये सुद्धा, दिल्लीमध्ये सुद्धा आपची सत्ता आलेली आपण पाहतोय. तेलंगणामध्ये तेलंगणामध्येच BRSच्या माध्यमातून तिथं जनतेची सत्ता आलेली आहे. त्यामुळे लोकांनी जर मनावर घेतलं की कुठलाही राजकीय माणूस येवो, तो माणूस स्वतःच्या कुटुंबासाठी काय करतोय, त्याच्या समाजासाठी काय करतोय आणि माझ्यासाठी काय करतोय, हा फरक जेव्हा नागरिकांच्या लक्षात येईल, मतदारांच्या लक्षात येईल, त्यावेळेला ते जागृत होतील आणि या लोकांना त्याचा धडा शिकायला मिळेल. आणि सर्वांना विनंती करू इच्छितो, आवाहन करू इच्छितो की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा एक सक्षम पर्याय या देशासमोर आहे, पुणे शहरासमोर आहे. तुम्ही महापुरुषांच्या विचारधारेवर कार्य करणारे लोक हो. तुम्हाला खऱ्या अर्थाने या देशामध्ये बहुजनांचं राज्य हवं असेल, संविधानाचं राज्य हवं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातलं स्वराज्य हवं असेल, सम्राट अशोकाच्या स्वप्नातलं स्वराज्य हवं असेल, तर तुम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या उमेदवाराला भरघोस मताने विजयी करून आपण आपलं स्वतःचं स्वराज्य निर्माण करू शकतो, संविधानाचं राज्य निर्माण करू शकतो, असं मी आपल्याला आवाहन करतो.